तळीरामांचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर येते. सार्वजनिक ठिकाणी दारू पिल्यास कठोर कारवाई होणार आहे. पहिल्यांदा आढळल्यास एक वर्ष सक्त मजुरी तर दहा हजार रुपयांचा दंड हा आकारला जाईल, तर दुसऱ्यांदा सापडल्यास दीड वर्ष सक्त मजुरी, वीस हजार रुपयांचा दंड हा आकारला जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न महाराष्ट्रात ऐरणीवर आल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात आता तळीरामांचं टेन्शन वाढवणारी बातमी सध्या समोर आलेली आहे. तळीरामांचं आता कारवाई केली जाणार आहे. सार्वजनिक ठिकाणी आता दारू पिल्यास कठोर कारवाई ही केली जाणार आहे. पहिल्यांदा दारू पिऊन आढळल्यानंतर पोलिसांकडून एक वर्ष सक्त मजुरी, दहा हजार रुपयांचा दंड आकारला जाईल, तर दुसऱ्यांदा सापडले तर दीड वर्ष सक्त मजुरी आणि वीस हजार रुपये दंड हा आकारला जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता तळीरामांचे धाबे हे चांगलेच दणाणणार असल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न महाराष्ट्रात ऐरणीवर आलाय आणि या पार्श्वभूमीवर आता प्रशासनानं मोठा निर्णय घेतल्याचं सध्या पाहायला मिळतंय. सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन जर गोंधळ घातला आणि दारू पिऊन आढळल्यानंतर आता प्रशासनाकडून कठोर अशी कारवाई ही केली जाणार आहे. त्यामुळे या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, सार्वजनिक ठिकाणी दारू पिल्यास आता कठोर कारवाई केली जाणार आहे, काय अधिक तपशील? शुभम, सार्वजनिक ठिकाणी दारू पिल्यास कठोर कारवाई केली जाणार आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, सरकारने एक नवीन जो आहे नियम जो आहे तो आता काढलेला आहे, ज्यामध्ये महिलांच्या सुरक्षेबद्दल खूप मोठा एक सकारात्मक बाजू आहे आणि महिलांसाठी फायदा आहे. मात्र तळीरामांसाठी एक टेन्शन वाढवणारी बातमी जी आहे ती देखील आहे. सार्वजनिक ठिकाणी समजा दारूच्या नशेत आढळले तर मग आता त्याच्यावर दंड भरावा लागणार आहे आणि सोबतच शिक्षा देखील जी आहे ती होणार आहे. पहिल्या पहिल्यांदा पकडल्यास एक वर्षाची शिक्षा तर दहा हजाराचा दंड आणि सोबतच दुसऱ्यांदा समजा सापडलं तर दीड वर्षाची शिक्षा आणि वीस हजार रुपयाचा दंड असा जो आहे नवा नियम जो आहे सरकारकडनं लागू करण्यात आलेला आहे. कारण की दारूच्या नशेत व्यक्तींकडून जे आहेत अश्लील चाळे होत असतात, महिला महिला वर्गात असुरक्षतेचं वातावरण जे आहे ते देखील निर्माण होताना दिसून येत आहे आणि अनेक अशा घटना ज्या आहेत महाराष्ट्रामध्ये असतील किंवा संपूर्ण ठिकाणी असतील त्या कुठेतरी नशेत होत असतानाचा आढळल्यामुळे आता हा निर्णय जो आहे सरकारकडनं घेण्यात आलेला आहे. अंकिता.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता महाराष्ट्रात तळीरामांचं चांगलंच टेन्शन वाढेल असं सध्या दिसून येतंय. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.